तर मित्रांनो, हायवेने चाललो होतो आणि खाली उतरलो, पण पहिले सायकलची चेन फिट करा, कारण की दोन वेळ पडता पडता वाचलो. ती चेन एवढी ढिली झाली. तर दोन मिनटं दोन मिनटं चेन फिट करून टाकू. लय आपतची गोष्ट झाली चेनची आपल्यासाठी. दोनच मिनिट. भैया जी इधर आप ही हो. अरे सायकल का व्हील गया पीछे का, व्हील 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 गया, व्हील हो, व्हील. हाँ हाँ, ऑनलाईनची लँग्वेज रे. चेन चेन गिर गई है, चेन गिर गई, चेन चेन आगे चेन.
ये ये भी साहब है, सब मिलता नहीं तो चलो बैठ अगले बार जाना सामने काम जाना.
कितना कितना दूर होगा?
आ, चार किलोमीटर.
चार किलोमीटर.
हाँ.
तर मित्रांनो, या रस्त्याने चाललो होतो, त्या गावापासून कमी जास्त चार ते पाच किलोमीटर दूर आलो आणि इथं व्हील भेटलं आणि कोणतं मास्को कंपनीचं व्हील आहे. तर ते व्हील चेंज करून घेतो पहिले, कारण की त्या व्हीलच्यानं खूप जास्त अडचणी येत होत्या. दोन वेळ तर पडता पडता वाचलो, बरं झालं. तर चला दोन मिनटं फक्त व्हील चेंज करायला लागतील, पटापट व्हील चेंज करून घेऊ आणि मग बघू काय होते. तर हर महादेवांनो, गुड मॉर्निंग. तर उठलो आता, फ्रेश झालो <clears throat> आणि आलो इकडे. तर बघा आपलं टेंट टेंट आणि ही इकडल्या कोपऱ्यात इथं लावलं सायकल. तर चला पटापट म्हणजे सगळं सामान आवरतो आणि निघतो, कारण की थोडा लेट झालो आज निघाले. साडेसात सहा साडेसहाचा टाईम झाला, कमी जास्त सातही वाजले झाले असतील. आणि विषय असा लेट व्हायचा की खूप जास्त थकलो होतो काल. तर चला मस्तपैकी सामान काढतो, म्हणजे सामान पॅक करतो सायकलवरती आणि निघूया आपण इथून. ओके मित्रांनो, तर चला बघा तुम्ही पण फटाफट सामान पॅक करतो मी. चलो मित्रांनो, आपली सगळी सायकल पॅक झाली, टोटल सगळं पॅक करून टाकलं सामान. आहे टाईम लॅप्स न लावायचं कारण फक्त एकच की आपल्या कॅमेरामध्ये थोडी बॅटरी कमी होती, म्हणून चला टाईम लॅप्स न लावता पहिले फटाफट सामान आवरून घेऊ. सगळं सगळं सामान आवरून घेतलं, पाहू शकता एक नंबरपैकी. तर चला मित्रांनो निघूया इथून. निघायला थोडा टाईमच झाला, सात वाजून काहीतरी ओव्हर टाईम झाला. तर चला जाऊया, आपल्याला व्हील पण चेंज करायचा, व्हीलचा थोडा प्रॉब्लेम येऊ राहिला. मित्रांनो हायवेने चाललो होतो आणि खाली उतरलो, पण पहिले सायकलची चेन फिट करा, कारण की दोन वेळ पडता पडता वाचलो. ती चेन एवढी ढिली झाली. तर दोन मिनटं दोन मिनटं चेन फिट करून टाकू. लय आपतची गोष्ट झाली चेनची आपल्यासाठी. दोनच मिनिट.
चेनची लाईफच खतम झाली, कारण की मेन विषय म्हणजे ती चेन टाईटच नाही उरली, बघू शकता हे बा. तर चला काही विषय नाही, आपल्याला ती चेन पण चेंज करायचीच होती, चेन चेंज करून टाकू आता. आणि हात ते असे झाले की विचारूच नका, सगळे काळे. चला दोन मिनटं आता काहीतरी अजून दोन एक किलोमीटर एक गाव आहे म्हणलं आहे दादा, तर जाऊन बघू आता तिथं जर झालं तर व्हील पण चेंज करू आता, चेन पण चेंज करून टाकू. तर इलाज नाही आता त्या गोष्टीवर, चला करा तर लागेल. मागच्या गेले एक ते दोन तास झाले मी सर्व्हिस लाईनच चालू राहिलो, पण मेन विषय की या रस्त्यानं कुठेच आपलं पंचरचं दुकान पण नाही आणि सायकलचं शॉप पण नाही. वाटलं तर गाड्याच्या दुकानात पण सायकलचे नाही आहेत. अडचण झाली आता. तर अजून पण एक वेळ चेन पडली म्हणून थांबलो होतो. हे बघू शकता चेन. तर चला आता चेन बसवतो, समोर जातो. हाल बेहाल झाले आहे चेनमुळे. कमी जास्त आता नऊ साडेनऊ वाजले असेल तरी जेवढी बेकार कंडिशन आहे, तर पुढे चालून काय होऊन काय माहीत. तर चला थोडा वेळ चेन बसवतो आणि जातो. सायकलचं दुकान भेटलं नाही, इथं अर्धा एक घंटा बसलो, आराम केला थोडा, म्हणलं जाऊया आता समोर, कारण की सायकलचं दुकान नाही मग काय उगाच काय पाय नाही तर हे नाही अर्थ. तर असं काहीतरी सिटी आहे समोर, त्या सिटीमध्ये असलं तर आहे, नाही तर मग चला सायकल घेऊन असं धीरे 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 डिगी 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 चालले जाऊ आपण. इलाज नाही या गोष्टीला, ज्या गोष्टीला इलाज नसते त्या गोष्टीला आपण काही करू शकत नसतो. चला जाऊया आता आरामात पुढे, बघूया काय होते तर. ओके, काय सायकल की दुकान, सायकल रिपेअर की दुकान. मित्रांनो ठीक आहे, ठीक आहे, मित्रांनो काय व्हील भेटलं पाहिजे. हे पाय हे पाय पा पायडल मारून सुद्धा जमून नाही राहत. गेलं ते व्हीलच गेलं आता डायरेक्ट. चेंज करू करून हो काय तर मला नाही वाटत की भेटी म्हणून हिचं व्हील, कारण की हिचं मोठ्या सायकलचं व्हील सेम नाही आहे, वेगवेगळं आहे. भैया जी इधर आप ही हो. अरे सायकल का व्हील गया पीछे का, wheel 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 गया, व्हील व्हील हाँ हाँ. भावनांची लँग्वेज रे. चेन चेन गिर गई है, चेन गिर गई है, चेन चेन आगे चेन.
ये वीर साहब है, सब मिलता नहीं तो चलो बैठ एटला बढ़ जाना, सामने काम जाना.
कितना कितना दूर होगा?
आ, चार किलोमीटर.
चार किलोमीटर.
हाँ सही तो సైడ్ సైడ్ जा వెళ్తా. ఏంటది? ఈ చక్ర ఇది దొరకదు చక్ర యాక్షన్ బండి ఎట్లా బయట జాओ.
చైన్ అంటే చైన్ పడింది, చైన్ ఏమంటున్నాడు.
ఆటో మీద పో, ఎవరికి వెళ్ళిపో, వచ్చినా వచ్చినా.
भावानो इथून चार किलोमीटर दूर भेटते म्हणतात, इथं भेटत नाही.
स्टार्ट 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 दा सामने काम जाओ.
सामने कितना किलोमीटर?
चार किलोमीटर.
चार किलोमीटर
चार किलोमीटर.
सामने गाड़ी
ऑटो बात कर ले बाहर जाओ.
जाओ, चिल्लर बैठ जाओ.
हाँ,
डायरेक्ट ऑटो पीछे वालों को चिल्लर बैठ जाओ. दस किलोमीटर, दस किलोमीटर बड़ा सिटी कितने मिलता.
बड़ा सिटी है, वहाँ भी मिल जाएगा.
हाँ, उन्हें फिट करता. ఈ ఈ చక్రాలు ఈ जाओ.
पिछले बीस किलोमीटर से ऐसे आ रहा हूँ, कुछ भी नहीं मिला है.
हेलो, ऑटो बना लो, ऑटो पीछे भाग लो गाड़ी.
हाँ ठीक है,
आ जाओ, बीस किलोमीटर, हाँ, बीस पंद्रह किलोमीटर.
पंधरा किलोमीटर.
हाँ, पंद्रह किलोमीटर सभी उसको छोड़ खो, खोल को लेगा, फिर डाल को फिट करता.
सब भी मिलता.
तर चला मित्रांनो, इथं आता नाही होत, इथून वीस किलोमीटरवर आहे, तिथं बघू.
जा पंद्रह किलोमीटर, पंद्रह किलोमीटर, पंद्रह किलोमीटर.
पंधरा किलोमीटर.
हाँ, కిలోమీటర్ వస్తున్నా అంట.
అయ్యి ఇక్కడ దొరకవు. ఇది దొరకదు. ఈ తలకాయ నొప్పి ఎన్ని దేవుడి.
हम्म. तर मित्रांनो हे बघा, आता हे व्हील डायरेक्ट कामं करणंच बंद करून राहिले. हे बघू शकता, डायरेक्ट विषयच क्लोज करून राहिले. ते पडल्यापेक्षा जाऊ द्या, काही विषय नाही, पाहू आपण. इथं आता लोटं नेणं हेच एक चांगला उपाय आहे त्याच्यावर. कारण की मेन गोष्ट म्हणजे आता जर अडी हे असं जर या व्हीलनं केलं तर कसं कसं येत अजून प इथून पंधरा किलोमीटर एक गाव आहे, त्या गावाशिवाय मेळ नाही येणार आता. चला जाऊया. तर मित्रांनो त्या गावाच्या दोन एक किलोमीटर पुढे आलो, एक चायची टपरी लागली, तर चहा पितो आता आणि मग जाऊ समोर. एक चाय दे दीजिए. पार्ले जी है बिस्किट.
पार्ले जी नहीं है भैया. माझ्या चार्जिंग चाय पाहिजे की.
चला मित्रांनो चहा घेऊ आता, बसतो थोडा वेळ, चहा घेतो मग जाऊ समोर. इथून चाललो होतो, एक दादा आले, तेव्हा ते गाडीवर गेले, आता दूर गेले, दिसत नसेल तुम्हाला. तर त्यांनी हे हे दिलं, हे म्हणले ब जर तुझी बॉडी पेन करत असेल किंवा बॉडीचे कोणचे जॉईंट पेन करत असतील तर यांना थोडी मसाज करायची, एकदम ओके होऊन जातील, काही टेन्शन नाही म्हणले. आणि हे आयुर्वेदिक आहे त्यांनी सांगितलं पण, निमो एच निमो एच ऑइल. तर चला ठेवून देतो, असो कामात पडेल कधी ना कधी. चला तर मित्रांनो या रस्त्याने चाललो होतो, त्या गावापासून कमी जास्त चार ते पाच किलोमीटर दूर आलो आणि इथं व्हील भेटलं आणि कोणतं मास्को कंपनीचं व्हील आहे. तर आता ते व्हील चेंज करून घेतो पहिले, कारण की त्या व्हीलच्यानं खूप जास्त अडचणी येत होत्या. दोन वेळ तर पडता पडता वाचलो, बरं झालं. तर चला दोन मिनटं फक्त व्हील चेंज करायला लागतील, पटापट व्हील चेंज करून घेऊ आणि मग बघू काय होते. तर.
तर मित्रांनो पंधरा ते वीस मिनटं बी नाही लागले आणि त्यांनी व्हील चेंज करून टाकलं. ते बरं झालं, लवकरात लवकर व्हील चेंज झालं. दोन वेळ पडता पडता वाचलो. चला आता मस्त आरामात जाऊया हायवेच्या वरून. सकाळपासून फक्त वीस ते तीस किलोमीटर अंतर काढला असेल, कारण की व्हीलच्या प्रॉब्लेमच्या ना, बाकी काही विषय नाही. चला आता जाऊ. आता व्हील बसवलं, बरं वाटत आहे थोडं, काही टेन्शन नाही. मस्त सायकल चालत आता, काही टेन्शनची गोष्ट नाही आहे. आता आपण कुठेतरी फक्त एक छोटासा इडली डोसा सांबर वडा काहीतरी पाहू. सकूनपासून काहीच नाही खाल्लं. जर काही खाल्लं असतं दाखवलं असतं व्हिडिओ म्हणून तुम्हाला. काहीच नाही खाल्लं सकूनपासून, कारण की चेनचा प्रॉब्लेम. अरे सकाळी निघायच्या अगोदर भात खाल्ला होता, बरोबर आहे. म्हणजे तेव्हा तुम्हाला मी कॅमेरा पण नको दाखवलं, फक्त तेव्हाच भात खाल्ला होता. त्याच्यानंतर काही नव्हतं खाल्लं. सकाळी सकाळी थोडं निघायच्या अगोदर, कारण की रातचा भात थोडा उरला होता तोच खाल्ला. दही बी होतं रातचं, मस्तपैकी ते भात आणि दही खाल्लं आणि समोर निघलो. आणि आता कमी जास्त तिथून साठ किलोमीटर आलो. पाहतो आता कुठेतरी मस्त एक मस्त जागा पाहतो, तर मस्तपैकी वडा गिळा हे ते सांबर इडली डोसा काहीतरी जे भेटीन ते खाऊ. भूक लागली, कारण की जोरात भूक लागली आता. आणि इडलीनं थोडी पॉवर तरी भेटते, इडलीनं वड्यानं, कारण की ते डाळीपासून बनले राहतात. ठीक आहे, चला जाऊया, बघू काहीतरी ते भेटीन ते तरी खाऊ आता. ते पेट्रोल पंप दिसते, त्याच्यावर परमिशन काढायची कोशिश केली, पण ते म्हणलं चोवीस घंटे पेट्रोल पंप चालू राहत नाही. आणि असं कुठलंच पेट्रोल पंप नाही हायवेवरचं जे चोवीस घंटे चालू राहत नाही. पेट्रोल पंप चालू राहते, पण याची परमिशन द्यायची नशीन, बाकी काही विषय नाही. चालते, इथून आठ ते दहा किलोमीटरवर एक समोर पेट्रोल पंप आहे, तिथं परमिशन काढू. आणि आज थोडा लवकर थांबायचा प्लॅन आहे, कारण की थोडं अंग बी दुखत आहे म्हणून. चला काही जास्त नाही, आठ किलोमीटर म्हणजे काही विषय नाही आपल्यासाठी, जास्तीत जास्त अर्ध्या घंट्याच्या अंदरचा रस्ता आहे. चला जाऊया ते. आपल्याला एक भाऊ भेटले होते दोन ते तीन दिवसाच्या अगोदर, ते परत भेटले आता, बघू शकता. तर चला, ते म्हणले की ये भाऊ गाडीत बस थोडा वेळ, मग नंतर जाजो. पहले हमें भाई मिले थे, मतलब एक तारीख को, एक तारीख को मिले थे और आज है छः से छः तारीख और आज फिर से मिले हैं. तो भाई सच में मिलके अच्छा लगा और दोबारा मुलाकात हुई भगवान की वजह से हमारी. ठीक है, ओके भैया जी, निकलते हैं क्योंकि आज ये रुकने के लिए जगह देखनी पड़ेगी, टाइम हो चुका है रुकने का.
क्या ओके. ठीक है, जाओ.
मित्रांनो, मस्त आहे गावाहून चाललो आता. हे पाहू शकता पुढे गाव आणि इथून कमी जास्त चार किलोमीटरच्या अंतरावर एक पेट्रोल पंप आहे. बघू तिथं भेटली तर. पण हॉटेल आहे ना, इथल्या हॉटेल रातभर चालू राहत नाही मेन गोष्ट म्हणजे, म्हणून या हॉटेलवर थांबायला काही नाही. जे रोड साईड हॉटेल आहेत, जे धाबे आहेत ते चालू राहतात, पण हॉटेल चालू राहत नाही इकडल्या छोट्या छोट्यावाल्या. तर चला जाऊन पाहून या काय आहे तर. पण खरं सांगतो तर अडी सुनसान जागा जीव भिऊ राहिला, खरी गोष्ट तर बोललो तर, कारण की सुनसान जागेवर जीव भेते आणि सुनसान जागाच आहे, काही जास्त असं काही हे नाही. कारण की एवढं मोठं पेट्रोल पंप आणि याच्यावर एक बी गाडी उभी नाही किंवा काही नाही. विचार करायसारखीच गोष्ट आली मग मनात. तर काही विषय नाही, टेंट लावू आपण, टेंट लावायचं आपण काही भेट नाही अशा या गोष्टीले. हे अशा गोष्टी आपल्याला पुढे बी पाहायलाच भेटतील, असं काही नाही. अडीच तरी लोक आहेत, काही टेन्शन नाही तसं. अदर ठिकाणी जायच्यापेक्षा जास्त हे असते, तसं काही टेन्शन नाही. चला टेंट लावू आपण, ठीक आहे. थोड्या वेळाने टेंट लावू, थोडा वेळ बसू, मग बघू टेंट लावायचं. खरा विषय तर मला अडी टेंट लावायला व्यवस्थित नाही वाटलं. मी त्याच्यानं अडी टेंट लावतो. मी विचारलं नाही परमिशन तरी मी तरी टेंट लावतो. पेट्रोल पंपावर थांबायला परमिशन भेटली, टेंट कुठे लावलं काही टेन्शन नाही. झाडाच्या खाली बरोबर, म्हणजे तिथं कोणची गाडी पण येणार नाही, काही नाही, सगळं वातावरण मोकळंच आहे. आणि इकडे तर बरं हा थोडा इलाकामध्ये बरोबर नाही वाटत आणि जे माणसाला बरोबर वाटत नाही ते माणसानं केलं नाही पाहिजे पहिली गोष्ट तर. सायकल तडणे तो दोन मिनटात टेंट लावेल आणि जर काही बोलले तर टेंट उचलून लगेच कुकडे बी शिफ्ट केलं जाते, काही टेन्शन नाही. पण इथं मला व्यवस्थित नाही वाटत, मी इथं टेंट नाही लावत, बाकी काही विषय नाही. बाकी काय जैसा अपने को लगता वैसा ठीक भाई, और कुछ नहीं. चलो लगा दे उधर टेंट, क्या होता देखते. पॉवर बँक लपवून चार्जिंग लावलं आणि हे वाला घेऊन आलो. हे अस्सी पर्सेंट झालं. अस्सी पर्सेंट म्हणजे दोन दिवस आरामात काढते, पण तरी चार्जिंग फुल ठेवतो. आणि इथं लावलं टेंट आणि त्याला विचारलं, ते म्हणजे समोर तिकडे जेवण बनवू शकतात, काही विषय नाही आरामात. तर चला पहिले जेवण बनवून घेतो, म्हणजे जेवण बनवल्यावर आपलं एक टेन्शन दूर होऊन जाते, कारण की स्वयंपाक करणं हे थोडं मोठं टेन्शन राहते. चला तरी जाऊन बसतो, थोडं जेवण बनवतो पटापट. तर काही नाही, पाच मिनिट लागतील फक्त जायला, कारण की सामान लय मोठं आहे, हाती पकडा लागते, म्हणून व्हिडिओ नाही काढू शकणार. चला तरी जाऊन घेतो.
तर मित्रांनो, मस्त खिचडी बनवली पण आणि खाल्ली पण. पाहू शकता भांडं रिकाम आहे. हम्म. बनवून पण झाली खिचडी, खाऊन पण झाली. अ, आ. चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, खरंच झोप येऊ राहील थोडा, आता झोपतो. Okay, good night.